नमस्कार मैत्रिणींनो, माझं नाव योगिता थाळकर आणि तुम्ही बघत आहात योगिता आशा स्वयंसेविका या चॅनलवर. या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. मी आजच्या या व्हिडिओमध्ये जानेवारी 2025ची उत्तरपत्रिका दाखवणार आहे. पहिला प्रश्न, योग्य पर्याय निवडा. त्यातील पहिलं, खालीलपैकी कोणते रेकॉर्ड आशा ठेवत नाही? पहिलं आशा डायरी, दुसरं ग्रोथ चार्ट, तिसरं औषध स्टॉक रजिस्टर, चौथं कुटुंब पाहणी रजिस्टर. त्याच्यातलं उत्तर आपलं दुसरं ग्रोथ चार्ट, हे आशा रेकॉर्ड ठेवत नाही. दुसरा प्रश्न, समाजात तुमचे काम उत्तम रीतीने करण्यासाठी खालीलपैकी कोणत्या कौशल्याची गरज असते? पहिलं नेतृत्व, दुसरं संपर्क, तिसरं निर्णय क्षमता, चौथं वरील सर्व कौशल्य. आपलं उत्तर चौथं वरील सर्व कौशल्य. तिसरा प्रश्न, गावाचा सर्वांगीण आरोग्य स्तर उंचवण्यासाठी कोणत्या समितीद्वारे नेतृत्व केले जाते? पहिलं VHNSC RKS, तिसरं गावंटा मुक्ती समिती, चौथं शिक्षण समिती. आपलं उत्तर VHNSC हे उत्तर आपलं बरोबर आहे. चौथा प्रश्न, VHNSC कम्युनिटीत पुढील कोणते सदस्य नसतात? पहिलं अंगणवाडी सेविका, दुसरं युवा प्रतिनिधी, तिसरं बचत गट महिला प्रतिनिधी, चौथं तलाठी. आपलं उत्तर आहे तलाठी. पाचवा प्रश्न, गावाच्या सभेत चर्चा होणाऱ्या बाबींची कल्पना कधी दिली जाते? पहिलं सभेच्या सुरुवातीला किंवा सभेपूर्वी, दुसरं सभा संपल्यानंतर, तिसरं सभेच्या मध्यंतरांमध्ये, चौथं एक महिन्यानंतर. आपलं उत्तर सभेच्या सुरुवातीला किंवा सभेपूर्वी हे उत्तर आपलं बरोबर आहे. प्रश्न दुसरा, योग्य जोड्या जुळवा. पहिलं उपकेंद्र, त्याचं उत्तर आहे समुदाय आरोग्य अधिकारी. दुसरं VHNSC, त्याचं उत्तर आहे ग्राम आरोग्य पोषण पाणी पुरवठा व स्वच्छता समिती. RC, त्याचं उत्तर आहे पोषण पुनर्वसन केंद्र. चौथा प्रश्न, VHNCची सभा, त्याचं उत्तर आहे दरमहा. पाचवा प्रश्न, HSEC, त्याचं उत्तर आहे 104 टोल फ्री क्रमांक.
प्रश्न क्रमांक तिसरा, चूक की बरोबर पर्याय निवडा. पहिलं, VHNSC अंतर्गत खर्च करण्याकरिता सर्व सदस्यांची मान्यता घेणे आवश्यक आहे. त्याचं उत्तर बरोबर. प्रश्न दुसरा, आशा स्वयंसेविकेने फक्त माता व बालक यांनाच आरोग्य सेवा देणे आवश्यक आहे. त्याचं उत्तर चूक. हे विधान चुकीचं असल्यामुळे हे उत्तर चुकीचं आले. प्रश्न तिसरा, स्वच्छतेच्या सवयी आणि पर्यावरण हे घटक चांगले आरोग्य व समाज कल्याण याला मदत करतात. त्याचं उत्तर बरोबर. चौथा प्रश्न, VHNSCची मासिक बैठक घेणे आवश्यक नाही. त्याचं उत्तर चूक. पाचवा प्रश्न, VHNSCमध्ये 30 सदस्य असतात. त्याचं उत्तर चुकीचं आहे. प्रश्न क्रमांक चौथा, एका वाक्यात उत्तरे द्या. पहिला प्रश्न, JAS म्हणजे काय? त्याचं उत्तर आहे JAS म्हणजे जन आरोग्य समिती. दुसरा प्रश्न, PMSMA म्हणजे काय? त्याचं उत्तर आहे PMSMA म्हणजे प्रधानमंत्री सुरक्षित मातृत्व अभियान. तिसरा प्रश्न, VHNSCचे कोणकोणते दप्तर आवश्यक आहेत? त्याचं उत्तर आहे समिती सभा नोटीस बुक, इतिवृत्त नोंदवही, जमा खर्च नोंदवही व खर्चाच्या पावत्या इत्यादी. प्रश्न चौथा, VHANSC समितीचे सदस्य कोण कोण असतात? त्याचं उत्तर आहे अध्यक्ष, सरपंच आणि सदस्य सचिव, आशा स्वयंसेविका आणि सदस्य, ग्रामपंचायत महिला सदस्य, अंगणवाडी सेविका, आरोग्य सेविका ऑब्लिक आरोग्य सेवक, लोकाधारित गटाच्या महिला सदस्य, हातपंप मेकॅनिक, मनरेगा समन्वय, विशेष निमंत्रित सदस्य, वैद्यकीय अधिकारी, प्राथमिक आरोग्य केंद्र. प्रश्न पाचवा, 104 हा टोल फ्री क्रमांक कशासाठी आहे? त्याचं उत्तर 104 हा टोल फ्री क्रमांक आरोग्य सल्ला केंद्राचा आहे. प्रश्न पाचवा, केस स्टडी. केस स्टडी. एका गावामध्ये महिलेस तिचा नवरा व सासू मानसिक व शारीरिक त्रास देत आहे. तिच्यावर अत्याचार करत आहेत. तुम्ही हा प्रश्न कोणत्या माध्यमातून सोडवाल व कसा? त्याचं उत्तर आहे अत्याचाराबाबतची सर्व माहिती गोळा करणे, प्रश्न विचारणे, महिलेला त्वरित सुरक्षित ठिकाणी हलविणे, आरोग्य सेवा पोहोचविणे, सुकर करणे, भावनात्मक सहाय्य करणे, सुरक्षिततेसाठी उपाययोजना करणे.
महिला अत्याचार विरोधी कायद्यांबाबत माहिती देणे. अत्याचाराविरुद्ध कारवाईमध्ये पोलीस, स्वयंसेवी संस्था, प्रसारमाध्यमाचे प्रतिनिधी यांच्याशी समन्वय ठेवणे. महिलांमध्ये एकी व जागरूकता निर्माण करणे. महिलांना सक्षम करणे. गावातील प्रतिष्ठित नागरिक, महिला दक्षता समिती व महिला सुरक्षा समिती यांच्यामार्फत अत्याचारापासून महिलेचा बचाव करणे. प्रश्न क्रमांक 6, प्रात्यक्षिक. हात धुण्याच्या पद्धती आणि त्याचे फायदे सांगा. सुरुवातीला हात ओले करणे. दोन्ही हातांना कोपरापर्यंत साबण लावून चांगला फेस करणे. त्यानंतर हाताची बोटे, हाताचा पंजा, हाताची नखे व मनगट स्वच्छ करणे व फडक्याला हात न पुसता हवेत हात वाळवणे. हात स्वच्छ धुतल्याने जंतुसंसर्ग होत नाही. अनेक गंभीर आजारापासून बचाव होतो. प्रश्न क्रमांक 7, खालीलपैकी कोणत्याही दोन प्रश्नांची सविस्तर उत्तरे लिहा. 10 गुणांसाठी आहे. पहिला प्रश्न, कुटुंब नियोजनाची साधने कोणकोणती आहेत व त्यांची गरज का आहे? त्याचं उत्तर, Copper T, Mala N, E pills, Chhaya, condom व अंतरा इंजेक्शन इत्यादी कुटुंब नियोजनाची साधने आहे. या कुटुंब नियोजनाच्या साधनांमुळे लोकसंख्या वाढीवर नियंत्रण ठेवता येते. मुलांमध्ये योग्य अंतर ठेवता येते. प्रश्न क्रमांक 2, ॲनिमियामुक्त भारत कार्यक्रमाअंतर्गत कोणकोणत्या वयोगटातील लाभार्थ्यांना कोणकोणते लोहयुक्त सिरप व गोळ्या देणे आवश्यक आहे? उत्तर, 6 महिने ते 5 वयोगटातील बालकांना लोहयुक्त सिरप आठवड्यातून 2 वेळा देणे. 5 ते 9 वर्ष वयोगटातील बालकांना दर आठवड्याला एक गुलाबी गोळी, 10 ते 19 वयोगटातील किशोरवयीन मुलामुलींना दर आठवड्याला एक निळी गोळी. गरोदर माता व स्तनदा माता यांना पहिल्या तिमाहीनंतर रोज एक गोळी व प्रसूतीनंतर पुन्हा एक गोळी 180 दिवस घेणे. तसेच 20 ते 49 वयोगटातील महिला यांनी दर आठवड्याला एक गोळी याप्रमाणे संपूर्ण काळात घेणे. तिसरा प्रश्न, NCD म्हणजे काय? त्या अंतर्गत कोणकोणते आजार आहे व याकरिता आशा स्वयंसेविकेची भूमिका कोणती आहे? त्याचं उत्तर, NCD म्हणजे नॉन कम्युनिकेबल डिसीज म्हणजेच असंसर्गिक आजार असा आहे. यामध्ये प्रामुख्याने स्तनाचा कॅन्सर, तोंडाचा कॅन्सर व गर्भाशय मुखाचा कॅन्सर इत्यादी आजारांचा समावेश होतो. याकरिता आशा स्वयंसेवकांनी तिच्या कार्यक्षेत्रातील 18 वर्षावरील सर्व लाभार्थ्यांचे सीबीआय फॉर्म भरून समुदाय वैद्यकीय अधिकारी यांच्याकडून तपासणी करून घेणे. आजारी लाभार्थ्यांना आरोग्यसेवा घेण्यासाठी प्रवृत्त करणे.
प्रश्नपत्रिका संपलेली आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.